30 तारखेला संभाजीनगरच्या छावणी येथील विद्यादीप बालगृहामध्ये एक अत्यंत गंभीर घटना घडली. 90 मुलींची कॅपॅसिटी असलेल्या या बालगृहामधून 9 अल्पवयीन मुली दुपारी पळाल्या आणि अस्वस्थता याच्यातली अशी आहे की या बालगृहामध्ये कॉमन बेडरूममध्ये या बालगृहाने CCTV कॅमेरे लावले आणि त्यातून अस्वस्थ होऊन या अल्पवयीन मुली पळाल्या. आणि त्याहीपेक्षा दुर्दैव सभापती महोदय असं आहे की या विद्यादीपच्या ज्या प्रतिनिधी आहे, तिथल्या ज्या अधीक्षक आहेत सिस्टर अर्चना, यांना आपल्या बालकल्याण समितीने बोलावल्यानंतर त्याच्यावर त्या चकार शब्द बोलल्या नाही. आणि त्याहीपेक्षा दुर्दैव असं आहे की 2023मध्ये या बालगृहाच्या विरोधामध्ये अशाच प्रकारच्या तक्रारी सगळ्या मुलींनी केल्या होत्या. सभापती महोदय, दुसरी वेळ आहे अशा प्रकारची घटना घडल्यानंतर या बालगृहावर कडक कारवाई करण्यात यावी, त्याची मान्यता रद्द करण्यात यावी आणि राज्य सरकारनी सरकार स्तरावरची एखादी कमिटी याच्यात नियुक्त केली पाहिजे आणि याची कठोर चौकशी केली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या अधीक्षकाला कारवाई केली पाहिजे आणि या बालगृहावर बंदी आणली पाहिजे आणि मान्यता रद्द केली पाहिजे.